सातपूर औद्योगिक वसाहतीतील ज्योति स्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीच्या सेकंड प्लांट ई साठ आणि एकसष्टमध्ये दुपारी अडीचच्या दरम्यान कंपनीतील साफसफाई करीत असताना पीयूसी टँकला अचानक आग लागल्याची घटना घडली. या दरम्यान ही आग विझवण्यासाठी एबीबी कंपनीतूनच आपल्या अग्निशमन यंत्रणेनं आग विझवण्यासाठी पहिले प्रयत्न केले. याचवेळी मनपा सातपूर अग्निशमन विभागाच्या वाहनांनीही आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. तब्बल तासभर या पीयूसी टँकमधील आग धुमसत होती. कंपनीतील मागील बाजूला साईडला असलेल्या पीयूसी टँकला आग लागल्यानं तब्बल तासभर आगीचे लोट, त्याचबरोबर धुराचे प्रचंड मोठे लोट आकाशात दिसत होते. आजूबाजूच्या कारखान्यातील कर्मचाऱ्यांसह परिसरातील नागरिकांनीही आग बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. ही आग लागण्याचं निश्चित कारण समजू शकलं नसून गेल्या दहा वर्षांपासून प्लॅन्ट टू हा कारखाना बंद होता. मात्र नुकतेच पुन्हा नव्याने कारखाने चालू करण्यासाठी साफसफाई त्याचबरोबर इतर कामकाज चालू असताना अचानक आणि दुपारी घटना घडल्याबाबत कंपनीचे व्यवस्थापक प्रसन्न काळकर यांनी अधिक माहिती दिली.
माहीत नाही, पण शक्यतो काहीतरी आग लाग काहीतरी झालं असेल. ते कामगार काम करत होते, ते कशामुळे तरी लागले असेल. आम्ही आमच्या दुसऱ्या प्लॅन्टमध्ये काम करत होतो. इथं सगळं मेंटेनन्सचं काम चालू आहे सध्या. हा प्लॅन आता सुरू करायचा आहे. आम्हाला निरोप आला की असे जे काहीतरी टाकीला आग लागलेली आहे थोडेफार. आम्ही पळत आलो, नंतर दिसलं की जास्त आहे म्हणून आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला. सातपूर पोलीस स्टेशनला मी स्वतःहून फोन केला की असं ते झालेले आहे. आणि ती टँक पी व्ही सी असल्यामुळे ती जास्त लवकर पेट घेतला. बाकीचे दोन एम एसचे टँक आहे त्या त्यांनी पेट घेतला नाही, पण ही टँक पूर्ण रिकामी होती. ही आम्ही रिपेअरिंगसाठीच काढल्या होत्या. मेंटेनन्स चालू आहे, सगळं शेडचं आमचं बांधकाम चालू आहे, पाडलेले आहे आम्ही. तर ते आता हे गवत वगैरे काढताना मे बी कामगार एखादा बिडी बिडी पित असेल, काय माहीत नाही, माहीत नाही कशामुळे झालं, तर ते लोकांना विचारून घेऊ. पण पहिले आग आटोक्यात आणणं आमचं प्रायोरिटी आहे, ते आम्ही आता बघतोय.
काय याच्यात कोणी जखमी वगैरे काही नाही?
नाही, जखमी नाही कोणी झाले नाही, कोणाला काही कुठली इजा नाही, असं नुकसानही काही झालं नाही. ऑलरेडी टँक स्क्रॅपच होत्या, आणि म्हणजे टँक टँक वापरणार नव्हतं, हळूहळू स्क्रॅपच करायच्या होत्या.
ओके.
म्हणजे याच्यामध्ये
ही जी ही जी आग लागली, ही इतक्या मोठ्या प्रमाणात का बरं लागली? काय होतं त्याच्यामध्ये?
पी व्ही सी असल्यामुळे होते लागले. त्याच्यामुळे जी टँक आहे ना, हे सगळ्या एच डी पी ए म्हणतात, हाय डेन्सिटी पॉली प्रॉपिलिनच्या टँक होत्या त्या. त्याच्यामुळे तिला सगळं आणि तिला सगळं खालून वरून चारी बाजूनी पूर्ण पी व्ही सी, फक्त सांगाडा जो आहे तो सांगाडा एम एसचा आहे, पण सगळा टँक जो होता पी व्ही सी होता, त्यामुळे तो पेट घेतला त्याने.
आपलं नाव?
प्रसन्न काळकर, ज्योति स्ट्रक्चर्स लिमिटेड, प्लांट दोन.
तर कोणती कंपनी, काय म्हणतो, कोणता प्लॅन आहे?
तब्बल मनपा अग्निशमन विभागाच्या पथकानं चार ते पाच बंबांनी तासभराच्या यशस्वी प्रयत्नानंतर अखेर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. सातपूर पोलिसांचं पथकही घटनास्थळी उपस्थित होतं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.